नमस्कार, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान मराठा आरक्षणाबाबत सरकारने काढलेल्या अध्यादेशात नवीन काहीच नाही. सरसकट आरक्षणाची मराठा समाजाची मागणी आहे. ओबीसींच्या आरक्षणाला धक्का न लावता आरक्षण देता येते का, ओबीसीमध्ये बसविता येते का, हे सरकारकडून जाणीवपूर्वक जाहीर केले जात नाही. हे सरकार मराठा समाजाला झुलवत ठेवत आहे, असा आरोप राष्ट्रवादीचे आमदार शशिकांत शिंदे यांनी केला आहे. दरम्यान आमदार शशिकांत शिंदे यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयात पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी राष्ट्रवादीचे पदाधिकारी रमेश उबाळे उपस्थित होते. मराठा आरक्षणाबाबत राज्य सरकारच्या भूमिकेबाबत त्यांना विचारले असता आमदार शिंदे म्हणाले, मराठा आरक्षणाबाबत सरकार झुलवत ठेवत आहे. सध्या काढलेल्या अध्यादेशात नवीन काहीच नाही. मनोज जरांगे यांची सगळे सोयरे यांना घ्या ही मागणी होती, पण प्रत्यक्षात पितृसत्ताक असे केले आहे. पण ते पूर्वीपासूनच होते, त्यासोबत मातृसत्ताक घ्यायला हवे होते. प्रत्येक वेळी राज्य सरकार आरक्षण देणार असे म्हणते, पण त्यातून खुलासा होत नाही. आरक्षण देताना कुठल्याही समाजाला धक्का न लागता आरक्षण देता येते का किंवा ओबीसीमध्ये बसवता येते का, हे सरकारने जाहीर करावे, परंतु दुर्दैवाने तसे हे जाहीर करत नाही. त्यामध्ये मुख्यमंत्र्यांची आणि त्यांच्या सरकारची काय खेळी हे स्पष्ट होत नाही. जास्त दिवस लोकांना झुलवत ठेवून चालणार नाही. दोन्ही समाज दुखावले जाऊन त्यांच्यात तेढ निर्माण करण्याचा आणि राजकारण करण्याचा हा डाव असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. 1-1.5 वर्षात महाविकास आघाडी गेल्यानंतर महायुतीने काय करून दाखवले? लोक फार समाधानी आहे का? केंद्राने असे काय केले त्यामध्ये लोकांना समाधान आहे? कालच बजेट झाले, त्यामध्ये शेतकऱ्यांबाबत निर्णय कुठे दिसतो का? युवकांबाबत निर्णय दिसतो का? गरिबांच्या बाबत निर्णय दिसतो का? इन्फ्रास्ट्रक्चर उभं राहिले म्हणजे विकास झाला असे होत नाही. विकास हा माणसाचा झाला पाहिजे. इमारतीचा आणि रस्त्याचा झालेला विकास झाला हे मान्य होत नाही. त्यातून श्रीमंत वर्गाचाच फायदा होतो. गरिबांचे प्रश्न तसेच आहेत. एखाद्यास मोफत धान्य मिळाले म्हणजे विकास झाला असे होत नाही, असं देखील यावेळी शिंदे यांनी म्हटलं आहे. एवढंच नाही तर एखादं घर दिले म्हणजे विकास झाला असे होत नाही. विकासाच्या बाबतीत दूरदृष्टीपणा असावा लागतो. भारताचा विकास दर आता पूर्णपणे जायला लागला आहे. असे जर असेल तर भारतातले लोक दुसऱ्या देशात का जायला लागले आहेत याचा कुठेतरी विचार करायला पाहिजे, अशी टीका आमदार शिंदे यांनी मोदी सरकार व राज्य सरकारवर केली आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.